आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय झटपट चिवडा, kacchachivda, जो सगळ्यांना आवडतो. छोटे मोठे घरातल्या सगळ्या लोकांना हा चिवडा खायला नेहमीच आवडतो. तर आता आपल्याला लागणारं साहित्य, सगळ्यात पहिले आपण मुरमुरे घेऊन घेतले एक मोठ्या वाटीभर. त्यामध्ये आता आपण फरसाण घालूया एक छोटी वाटी. मग घालूया पातीचा कांदा, ज्याने छान फ्लेवर येतो, टेस्ट येते आणि आता उन्हाळ्यात पातीचा कांदा भरपूर मिळतो. मग घालूया आपले पोहे. पोह्यांसाठी पातळ पोहे घेतले तर आपल्याला एकदम छान चिवडा मिळतो. मग घालूया त्यामध्ये आपण फुटाणे. याबरोबर तुम्ही शेंगदाणे भाजलेले पण घालू शकता. त्यात आपण घालूया तिखट, दोन ते तीन चिमूट, हाफ टीस्पून आपण तिखट घातले आहे. आपल्या आवडीनुसार आपण तिखट घालू शकतो. तिखटाचं जसं आपल्याला फ्लेवर आवडतो, काही लोकांना खूप तिखट आवडत असेल तर बारीक कापलेली मिरचीसुद्धा छान आहे. मग चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे. मिठाबरोबर आपण आता दोन चमचे तेल घातलेलं आहे यामध्ये, त्याच्यामुळे याला थोडासा ओलसरपणा येतो आणि त्याची टेस्ट चांगली असते. हे आपण कच्चं तेल आपल्या घरातलं वापरलेलं आहे. आणि अर्धा चमचा लिंबाचा रस किंवा घरात लिंबू असल्यास लिंबू पिळून घ्यावे आणि मग त्याला छान मिक्स करून घ्यावं. मिक्स केले की आपला kacchachivda तयार. आणि याच्यावर आता मी चांगली एक मस्त बारीक कापलेली स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर भुरकवली आणि बारीक शेव, शेवेने एकदम मजा येऊन जाते. तर अशा प्रकारे आपला झटपट मस्त kacchachivda बनलेला आहे. घरी करून पहा आणि मला सांगा की तुम्हाला kacchachivda कसा वाटला. Thank you. Enjoy your food.